राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा म्हटल्यानंतर आपल्या लक्षात काय येतं? सावित्रींनी मृत्यूवर विजय मिळवला. मृत्यूवर, स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर यमधर्मावर तिने विजय मिळवला आणि आपल्या पतिदेवाचं म्हणजे सत्यवानाचे प्राण तिने परत आणले. म्हणून तिला म्हणून म्हणून तिला काय म्हणून काय झालं? मृत्यूवर विजय मिळवला सावित्रींनी. आणि महाराजांनी काय केलं? महाराजांनी आम्हाला सगळ्यांना अमरच बनव अमरच बनवलं. आणि म्हणून मी आज ह्या आजच्या शुभमुहूर्तावर महाराजांनी जे आम्हाला अमर बनवलं, अमरकोश, त्याचं आज प्रकाशन करतोय. हे बघा, श्री अमरकोश म्हणजे महाराजांनी काय केलं? महाराजांनी जे शुद्ध ज्ञान आम्हाला दिलं आणि त्यामधून त्यांनी आम्हाला अमरच बनवलं. कळलं की नाही? म्हणून हे अमरकोश ह्या पुस्तकाचं मी आज प्रकाशन करतोय. कळलं ना? आणि यातलं एक दोन तीन गोष्ट मी पटकन तुम्हाला वाचून दाखवतो. काय काय कसं होतं बघा, महाराजांनी कसं केलं. महाराज काय म्हणायचे सुरुवातीला? महाराज म्हणायचे त्यांच्या प्रव अर्थात अनेक वेळा प्रवचनातून ते उल्लेख करायचे. काय महाराज काय म्हणाले बघा, लहानपणीची आठवण झाली. लहानपणीची आठवण झाली आणि संस्कृत शिकवण्यापूर्वी म्हणजे शिकण्यापूर्वी अमरकोश पाठ केला असं महाराज म्हणाले. हां, आणि श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी मला अमरच केलं. आणि तो अमरकोश मी तुम्हाला सगळ्यांना घातलाय, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मी अमरच केलेलं आहे. कळलं? पुन्हा काय म्हणतात बघा की श्री स्वामी म्हणतायत माझी मुलं मरणारच नाहीत, म्हणजे अमरच आहेत ती. हम्म कारण त्यांना आत्मज्ञान दिलेलं आहे, शुद्ध ज्ञान दिलंय. तत्त्वमसी, ते परमात्मा परमेश्वर तूच आहेस हे ज्ञान त्यांना दिलंय. हां, आणि मी आत्मा आहे हा त्यांचा निश्चय झालेला आहे, सगळ्यांचा निश्चय झालाय, मी आत्मा आहे. कारण महाराजांनी वारंवार म्हणून घेतलंय ते. हम्म आणि तुम्ही सगळ्यांनी पुन्हा काय म्हणाले बघा, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केले. हम्म आणि तुम्हाला मी कदापि विसरणार नाही. मला जो आनंद मिळाला तो आनंद मी तुम्हाला सगळ्यांना देईन. हम्म आणि ज्या स्थानाला मी गेलो त्या स्थानाला मी तुम्हाला सगळ्यांना नेईन. हां, आता हे हे काय झालं, हे काडसिद्धेश्वर महाराजांचं त्यांच्या एकनिष्ठ भक्तांना पूर्ण आश्वासन आहे, आव्हान आहे. कळलं ना? आणि एकनिष्ठ, एकनिष्ठ म्हणजे काय? बस आता महाराज काय करायचे बघा, जेव्हा सिद्धरामेश्वर महाराजांची पूजा करायची ते काय म्हणायचे, मी पूजा का करतो महाराजांची? पूजा करताना माझा निश्चय होतो. काय महाराजांनी काय सांगितलं? अरे ऐक शिष्या येथींचे वर्म स्वये तुचे ऐसी ब्रह्म.
म्हणजे हे शुद्ध ज्ञान दिलंय, कळलं की नाही? आणि हे हे हेच होतं ना. आता कसं होतं बघा, अहो आम्ही मुक्त, आम्ही मुक्तच आहोत, कोणी आम्हाला बांधलंय? आणि महाराजांनी मला काय सांगितलं होतं बघा, मुद्दाम मी सांगू इच्छितो. महाराजांनी मला सांगितलं तर ही सगळी आम्ही जी झाडं लावलेली आहेत ह्या झाडांना पाणी घालायचं काम तू करायचं. मी ह्या देहात असेन किंवा नसेन, तू मात्र ही आम्ही सगळी जी झाडं लावली त्यांना पाणी घालायचं काम करायचं. बस तेच कार्य करतोय. सुरुवातीला दासबोधाच्या सगळ्या दोनशे समासांवरची प्रवचनं, गुढीपाडव्यापासून होळी पौर्णिमेपर्यंत जितके आपले कार्यक्रम आहेत सगळ्या कार्यक्रमांच्या संदर्भातली प्रवचनं, कळलं ना. आणि महाराजांनी मला काय सांगितलं होतं, लेख लिहायला सांगितलं होतं. आणि लेख लिहायला सांगितलं त्यावेळेला ते काय म्हणाले की काय करायचं तू, ही छोटी छोटी पुस्तकं तयार कर त्याची. आणि म्हणून मी बिल्वपत्र हे पुस्तक तयार केलेलं आहे, बिल्वपत्र. आणि त्यामध्ये माझ्या सगळ्या एक्कावन्न लेख घेतलेले आहेत. आणि आत्ता मी जवळजवळ मी बारा तेरा पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. आणि आत्ता विशेष म्हणजे मी हे आज मी ह्या अमरकोशाचं प्रकाशन करतोय, कळलं ना. हे अमरकोश, अमरकोश लक्षात घ्या. आणि बाप्पाने काय केलं, बाप्पाने आम्हाला अमरच केलेलं आहे, कळलं. आणि ह्या अमरकोशामध्ये मी काय केलंय बघा, इकडे सिद्धरामेश्वर महाराजांचा फोटो घेतलेला आहे, कळलं की नाही. आणि तिथे काय लिहिलंय मी, कृपेने तुझ्या ज्ञान अज्ञान गेले, तुझ्या दर्शने पूर्ण विज्ञान झाले, तुझा जन्म झाला जगी भक्त कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा. आणि हे बघा, म्हणजे हे अमरकोश जे पहिलं पान आहे ना, तिथे मी काय घेतलेलं आहे बघा, तिथे मी काय लिहिलंय, नमामि सद्गुरुं शांतम प्रत्यक्षं शिवरूपिणं शिरसा योगपीठस्थं मुक्ती कामार्थ सिद्धये. तर हे आज मी ह्या अमरकोशाचं, कळलं ना, प्रकाशन केल्याचं जाहीर करतो. हं, आणि लवकरच काय माहिती ही पुस्तकं जी आहेत ना ही सगळ्यांना उपलब्ध होतील, कळलं ना. म्हणजे महाराजांचे जे शिष्यवर्ग जो आहे सगळ्यांना ती दिली जातील, कळलं की नाही. आणि ज्यांना जी मिळाली नाही ना तर मला त्यांनी पत्ता पाठवावा, त्यांना त्यांच्या पत्त्यावर ही पुस्तकं पाठवली जातील, कळलं ना. आणि आज मी खरोखरच मी स्वतःला धन्य समजतो, कृतकृत्य समजतो. कारण काय, कारण महाराजांनी जे सांगितलं मला कार्य करायला ते कार्य मी <laughs> माझ्या समजुतीप्रमाणे अकलेप्रमाणे पूर्ण केलेलं आहे. आणि विशेषतः ह्या अमरकोशामध्ये मी काय केले, महाराज जे जे बोललेले आहेत ना म्हणजे तुम्हाला आठवत असेल, माझी काडसिद्ध माऊली म्हणून मी महाराजांचं एक पुस्तक लिहिलं होतं. त्यामध्ये मी महाराजांची एकावन्न प्रवचनं घेतलेली आहेत आणि महाराज जसं जसं बोलले तसं तसंच मी लिहिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने ह्या अमरकोशामध्ये मी तसंच केलेलं आहे. महाराज जे जे बोलले माझ्यासमोर तारखेप्रमाणे मी नोंद केलेली आहे त्याची, कळलं ना. आणि हा सुद्धा शेवटी अहो ज्ञान, ज्ञान म्हणजे काय? अशा आत्मज्ञानी महापुरुषांच्या सान्निध्यात जेव्हा आपण येतो तेव्हा ते जे जे काय बोलतायत, कळलं ना, यास्तेषाम स्वैरकथा ताम एव भवंती शास्त्राणी, ते सहज बोलतात ना, बस त्यातूनच ते आपल्याला हितोपदेश हित उपदेश करतायत. महाराजांनी असं आपल्याला बोध केलेला आहे. तर मी आज हे वटपौर्णिमा ह्या निमित्ताने श्री अमरकोश प्रकाशित केल्याचं जाहीर करतो. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.